नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष पवार. आपण पाहता Sankalp today. हे चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये निकाल लागून जवळपास 8 दिवस झालेले आहेत आणि अजून सुद्धा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण आहे होईल हे अद्याप ठरलेलं नाहीये आणि त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा चालू, वेगवेगळी नावं पुढे येत आहेत. पण आपण भारतीय जनता पार्टी या पक्षाचा विचार केला, जेव्हा जेव्हा 2-3 दिवस भारतीय जनता पार्टीला मुख्यमंत्री कोण याचा निर्णय घ्यायला लागतं तेव्हा तेव्हा भारतीय जनता पार्टीने धक्कातंत्राचा उपयोग करत त्यांनी नवीनच एक चेहरा जो आहे तो त्या राज्याला दिलेला आहे. अशा पद्धतीचा भारतीय जनता पार्टीचा मागच्या काही वर्षाचा इतिहास आहे. यासाठी आपल्या 2014 मध्ये महाराष्ट्रामध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीला सरकार स्थापन करायचं होतं तेव्हा आपल्याला माहिती असेल की त्यावेळेला नितीनजी गडकरी, पंकजाताई मुंडे आणि विनोद तावडे यांची नावं आघाडीवर होती. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळपास 3 दिवसाचा पिरियड गेला आणि 3 दिवसानंतर नाव आलं ते देवेंद्र फडणवीस यांचं आणि मग देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. दुसरं राज्य आपण पाहायला गेलं तर ते आहे मध्य प्रदेश. आपल्याला माहिती आहे की शिवराज सिंग चौहान हे तेथील मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री होते आणि आपल्या महाराष्ट्राप्रमाणे तिथे लाडली बहीण योजना होती. शिवराज सिंग चौहान यांच्या चेहऱ्यावरती निवडणूक लढवली गेली आणि जेव्हा मध्य प्रदेशमध्ये बहुमताचा आकडा हा भारतीय जनता पार्टीला गाठता आला तेव्हा परत एकदा विषय सुरू झाला तो मुख्यमंत्री कोण. शिवराज सिंग चौहान हेच मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. पण याही प्रक्रियेमध्ये 3 दिवसाचा गॅप पडला आणि भारतीय जनता पार्टीने नवा चेहरा दिला. तो चेहरा होता मोहन यादव यांचा. त्याच पद्धतीने राजस्थानमध्ये सुद्धा वसुंधरा राजे वर जे आहे ती निवडणूक पूर्ण लढवली गेली. भारतीय जनता पार्टी तिथे बहुमताच्या आकड्यापर्यंत पोहोचली. पण येथे सुद्धा 3 दिवस ते 4 दिवस लागले. नेमका मुख्यमंत्री कोण होणार या वेळेला सर्वात जास्त चर्चा होती ती वसुंधरा राजे यांचीच चर्चा होती. पण इथे मात्र भारतीय जनता पार्टीने धक्कातंत्रचा उपयोग केला आणि नवीन चेहरा झाला. तो चेहरा होता भजनलालजी यांचा. इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, इथं सुद्धा जवळपास 3 दिवसाचा कालावधी भारतीय जनता पार्टीला निर्णय घेण्यासाठी लागला होता आणि नवीन चेहरा तिथे आलेला होता. उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि स्पष्ट बहुमत मिळालं तर केशव प्रसाद मौर्य हेच भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार असल्याच्या चर्चा सगळीकडे सुरू झाल्या. मुख्यमंत्री कोण हे निवडीची प्रक्रिया पडण्यासाठी जवळपास तिथे 5 ते 6 दिवसाचा वेळ लागला आणि अजून एक धक्केदायक नाव जे पुढे आलं की जे चर्चेतही नव्हतं ते नाव होतं योगी आदित्यनाथांचं आणि तेच पुढे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. इथं सुद्धा पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे तो जो वेळ आहे तो जवळपास 3 दिवसाचा कालावधी तो होता.
छत्तीसगडमध्ये सुद्धा असंच काही घडलं. भारतीय जनता पार्टीला बहुमत आलं. बहुमत आल्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा हे रमण सिंग असतील अशा पद्धतीच्या चर्चा होत्या, पण इथे सुद्धा 3 दिवसाचा जवळपास वेळ लागला आणि या वेळेनंतर विष्णुदेव साय हे छत्तीसगडचे मुख्यमंत्री झाले. रमण सिंग यांचा पत्ता तिथून कट झालेला होता. येथे सुद्धा आपल्या लक्षात घेतलं पाहिजे, इथे सुद्धा वेळ जो आहे तो जास्त लागला होता आणि नवीन चेहरा जो आहे तो मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेला होता. ओडिसामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालं आणि धर्मेंद्र प्रधान हे ओडिसाचे मुख्यमंत्री होतील अशा चर्चा रंगू लागल्या, पण 5-6 दिवसाचा वेळ गेला, निर्णय घ्यायला भारतीय जनता पार्टीला 5-6 दिवस लागले आणि एकदम नवीन नाव आलं ते मोहन मांझी यांचं आणि मोहन मांझी हेच पुढं ओडिसाचे मुख्यमंत्री झाले. लक्षात घ्या की ह्या मी तुम्हाला सांगितलेल्या सर्व उदाहरणामध्ये आणि महाराष्ट्रात जे सध्या घडतंय त्याच्यामध्ये एक साम्य आहे, जो वेळ आहे तो वेळ हा कुठं ना कुठं या सर्वांमध्ये आपल्या लक्षात घ्यावं की वेळ हा महत्वाचा आहे. यामध्ये 3 दिवस किंवा आपण त्याला 72 तास देखील म्हणू, यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जर निर्णय झाला तर जो चर्चेत आहे तोच चेहरा मुख्यमंत्री होतो. महाराष्ट्रात मात्र आता 72 तासाचा वेळ किंवा आपण 3 दिवसाचा वेळ आहे तो उलटून गेलेला आहे आणि आता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी परत एकदा धक्कातंत्राचा उपयोग करत नवीन चेहरा देईल काय याविषयी सध्या चर्चा चालू आहे. कारण सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा आपण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही असे सांगून टाकलेले आहे. तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी त्यानंतर सुद्धा 3-4 दिवसाचा कालावधी लागतोय. म्हणजे नेमकं दिल्लीमध्ये काय घडतंय महाराष्ट्रातल्या लोकांना काहीच लक्षात येत नाहीये. आणि अवघ्या 2 ते 3 दिवसाच्या आत म्हणजे 5 तारखेला शपथविधी आहे, त्याआधी जेव्हा हे नाव घोषित होईल ते देवेंद्र फडणवीस यांचंच नाव असेल की नवीन चेहरा भारतीय जनता पार्टी देईल हे आपल्याला जास्तीत जास्त 2 दिवसाच्या आत आपल्याला कळून जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोण आवडेल हे सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.